जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज या ठिकाणी एक वेगळा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तो निर्णय असा की या ठिकाणी माझ्यासोबत आहेत शिवकन्याताई कायंदे, राहणारा जालना. ताईंचा विषय असा की दुर्दैवामुळे त्यांना वैधव्य आलं, म्हणजे त्यांच्या पतीचं अकाली निधन झालं. आता स्त्रीचं सौभाग्य आणि वैधव्य ह्या दोन्हीही गोष्टी त्या ठिकाणी नशिबाच्या असतात. त्या ठिकाणी कोणीही हाताने स्वतःला वैधव्य मागून घेत नसतं. परंतु असं म्हणतात ना की काळाचा घाला कुणाला कळत नाही, तसाच काहीसा प्रसंग शिवकन्या ताईंवरती आला. त्यांच्या मिस्टरांचं निधन झालं आणि आजसुद्धा आपल्या समाजामध्ये एका विधवेकडे अपशकुनी म्हणून किंवा त्या ठिकाणी रांडव म्हणून, विधवा म्हणून इतक्या खालच्या पातळीवरती बघितलं जातं, एवढ्या खालच्या पातळीवरती ट्रीट केलं जातं, वागणूक दिल्या जाते की ती बघून आपण फुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये राहत आहोत का, असा प्रश्न हा स्वतःचा स्वतःला निर्माण होतो. या विधवा प्रथेच्या विरुद्ध, सती प्रथेच्या विरुद्ध राजा राममोहन रॉय यांनी सुद्धा प्रयत्न केले. त्यानंतर जेवढे समाज सुधारक आले, मग त्यामध्ये अगदी गांधीजींपासून, विनोबाजी भावेंपासून तर फुले शाहू आंबेडकरांपर्यंत प्रत्येकाने विधवा महिलांना समाजामध्ये प्रतिष्ठेचं स्थान मिळवून देण्यासाठी स्वतःचं जीवन खर्ची घातलं. परंतु आजही 2025मध्ये सुद्धा समाजाची मानसिकता बदललेली नाही, असाच प्रत्यय त्या ठिकाणी शिवकन्या ताईंना वारंवार येत राहिला. मागच्या शुक्रवारी त्या माझ्याकडे आलेल्या होत्या, माझ्यासमोर बसल्या आणि मी त्यांना विचारलं की ताई, तुम्ही विधवा आहात तर मग तुम्ही देवीच्या नावाने कुंकू लावायला सुरुवात का करत नाही? त्यावर ताईंनी मला सांगितलं की अहो सर, आमच्या गावामध्ये शिवभागवत महापुराणाचं त्या ठिकाणी सप्ताह होता, त्या ठिकाणी पोथी वाचल्या जात होती, त्या महापुराणाची मिरवणूक निघाली होती. त्या मिरवणुकीची शिवमहापुराणाच्या पोथीला मी फक्त स्पर्श केला तर आजूबाजूच्या सवासनी महिला तिच्या अंगावरती ओरडत आल्या आणि तिला म्हटल्या, समजत नाही का, तू विधवा आहेस, कशाला पोथीला हात लावला? आणि तिच्या हातातील पोथी चक्कपणे हिसकावून घेतली. हा अतिशय खालच्या स्तरावरचा अपमान आहे. अशा अपमानामुळे कोणीही त्या ठिकाणी व्यथित होऊन मानसिक खच्चीकरण होऊन त्या ठिकाणी वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये जाऊ शकतं. अशा प्रकारची नीच वागणूक मिळाल्यामुळे कोणी टोकाचं पाऊलसुद्धा उचलू शकतं. आणि त्यामुळे आज मी या ठिकाणी प्राध्यापक मुकुंद आंधळे, जगदंबा देवी संस्थानचा अध्यक्ष आणि पूज्य परशुराम नाना आंभोरे यांचा शिष्य, या ठिकाणी माझ्या जगदंबा देवी संस्थानतर्फे शिवकन्या ताईंना सुवासिनींच्या हस्ते हळद कुंकू लावून त्यांचं कुंकू सुरू करत आहे. आणि त्यांना या ठिकाणी समजसुद्धा देतो की संपूर्ण सृष्टीचं जे परिपालन आहे तो भगवान श्री हरी विष्णू करतो आणि ज्या महिलेचा पती वारलेला असतो ती त्या ठिकाणी स्वतः विष्णूला स्वतःचा पती मानू शकते. जसं की सती वृंदा आपण ज्या तुळशीची पूजा करतो ती काही विष्णूची खरोखर पत्नी नाहीये, ती जालंधर नावाच्या राक्षसाची पत्नी होती. परंतु जालंधर राक्षसाच्या मृत्यूनंतर सती वृंदेने विष्णूलाच स्वतःचा पती मानलं. तर आज आपण विष्णूचा आणि सती वृंदेचा म्हणजे तुळशीचा विवाह लावतो की नाही? तुळशी विवाह घरोघरी साजरा करतो की नाही? त्या तुळशीचं पान ठेवल्याशिवाय तर भगवान विष्णूची पूजा सुद्धा होत नाही. मग हे जर कृतयुगामध्ये घडून गेलं, मग आज आपण कलियुगामध्ये आणि त्यातल्या त्यात 21व्या शतकामध्ये 2025 या सालामध्ये अशा बुरसटलेल्या मानसिकता कुठपर्यंत घेऊन चालणार? एकदा मी शिवकन्याताईंना विनंती करेल की त्यांच्यासोबत काय अनुभव आला तो त्यांनी स्वतःच्या मुखाने सांगावा.
नमस्कार, माझं नाव राजकन्या भास्करराव काईंदे. माझ्या संग असा प्रसंग घडला, कारण कसे सांगितलं तर माणसाला खराब वाटतं, पण कसे काही काही गोष्टीत आपण जे कोणती गोष्ट करण्यासाठी जातो, चला कुठं देवधर्म असतो, कुठे शिवपुराण असतो, कुठे कथा असते, पण ज्यावेळेस आपण जे विधवा म्हणून ज्या ठिकाणी जातो, लोक तर आपल्या विधवा समजतात, कारण आपला पती वारेला असतो, कारण त्याला माहीत असतं याला मानच नाही मिळत ना, कोणी पण आपल्या हिळी करतं, हिळी केल्याच्या नंतर माणसाला पश्चाताप येतो. पण एक दिवस असं घडलं, पंचमुखी म्हणून महादेव आहे आमच्या बाजूला घराच्या, तर तिथं सप्ताह होता, शिवपुराण म्हणून कथा लागेल होती. म्हणजे शिवपुराणची कथा 7 दिवस असती. 7 दिवस झाल्याच्या नंतर मग ते पोतीची मिरवणूक काढली. मिरवणूक काढल्याच्या नंतर मग अशा आजूबाजूचे सवासणी ह्या त्या सगळ्या मग पोथी डोक्यावर घेतात, कळस डोक्यावर घेतात. मग त्यांनी पण घेतला, पण मला असं वाटलं चला भावभक्तीने आपण बी महादेवाची सेवा करतो, काहीतरी आपल्या हाताने तरी काही घडावं, चला एकादशी आहे, शिवरात्री आहे, काहीतरी आपण करू म्हणून मी गेली, अशी पोथी घेतली. तर ते 2-4 बाया अशा माझ्यावर आल्या धावून की बाई तुला अधिकार नाही म्हणे पोथी घ्यायचा, आणि तू कशी काय पोथी घेते, तू मागं हो. मग मला पश्चाताप आला. पश्चाताप आल्याच्या नंतर मी पोथी दिली, मागं सरकली, महादेवाला हात जोडले, भगवंता हे तुझी लीला मी सगळी पाहते, पण असं तुझी कृपा मला माझ्यावर अशीच राहते. मग असे झाल्याच्या नंतर मी घरी आले. घरी आले, खूप रडले, खूप रडले. आजूबाजूच्या बाया म्हणे काय झालं, जाऊ दे म्हणे, त्या बाया तशाच आहे म्हणे, त्या कशाला म्हणा तुम्हाला घेऊ देतील म्हणते पोथी. त्याच्यानंतर ते झालं. एक वेगळीच बाई मला बोलली, म्हणे बाई तुला अधिकार नाही, तू कशाला घेते? मला नाही ना, मला अधिकार नाही ना, कारण ज्या कुंखाच्या बाया असतात त्यांना अधिकार, मला कुठं अधिकार आहे. ज्यावेळेस मला आज राम झाला, लक्ष्मण झाला, सीता झाली, त्यांचे जे कौशल्या झाली म्हणलं, आज त्याचे जे रामाचे वडील जे वारले त्या आधी त्या कौशल्या माता झाली, कैकेयी झाली, ह्या पण युद्धास होत्या, पण त्यांना कोण नाही हड, कारण का ती देवाची आई होती म्हणून असं काही ही आहे का म्हटलं नाही. पण कारण जी महिला असली तिला अधिकार पाहिजे. अधिकार असल्याच्या नंतर तिला बोलण्याचा अधिकार, वागण्याचा अधिकार आहे, समाजात वागण्याचा अधिकार आहे. तिला पोस्टा जर भेटली नाही ती जगणार कशी, कशामुळे जगणार आहे, तिला अधिकार पाहिजे ना. अशा जर बायांना आजूबाजून जर तिच्या जर चितळे उडले तिला कोणाकडे पाहायचं.
आत्ता या ठिकाणी आज सुद्धा माझ्याकडे बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती भक्त समुदाय जमलेला आहे. त्या भक्त समुदायाला एकदा दाखवून द्या. या सर्व भक्त समुदायाच्या साक्षीने या ठिकाणी आज मी माझ्या असणाऱ्या 3 महिला शिष्य ज्यामध्ये राजाबाई क्षीरसागर आहे, आमची छायाताई गोफणे आहे, अनिता ढोबळे आहे, या माझ्या तीनही गुरुलेखी म्हणजे माझे शिष्य या ठिकाणी हजर आहे. तर मी या तिघींनाही या ठिकाणी सांगतो की तुम्ही जगदंबेच्या साक्षीने असणाऱ्या राजकन्याताई, मी त्यांचं नाव पहिले शिवकन्याताई घेतलं, त्यांचं नाव राजकन्याताई आहे. राजकन्याताईला आई अंबाबाईच्या नावाने कुंकू लावावं आणि राजकन्याताई यांनाही या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, दररोज तुम्ही जगदंबेच्या नावाने कुंकू लावायला सुरुवात करा. मग तो कुठलाही बाबा असो, बाई असो, बुवा असो, महाराज असो, संत असो, तो कोणीही असो, जर इथून पुढे तुमचा कोणी अपमान करणार असेल तर तिथे स्वतः मी आणि माझे सर्व शिष्यमंडळ येऊन त्यांना जाब विचारू. कारण या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनुसार विधवा प्रथा चाललीच नाही पाहिजे, ती बंद झाली पाहिजे. आणि मी एकट्याने किती लढावं हो? मी याच्या आधी 3 ते 4 व्हिडिओ तयार केले आहे, ज्यामध्ये मी सांगितलं की विधवा महिला अपशकुनी नसून ती ब्रह्मचारिणी असते, तिला त्या ठिकाणी माता धुमावतीचं स्वरूप मानून त्या ठिकाणी तिची पूजा सुरू करा. परंतु लोकांनी त्याचा त्या ठिकाणी अर्थ हवा तसा घेतलेला दिसत नाही. यानंतर संक्रांतीच्या दिवशी मी स्वतः विधवा महिलांना देवीचं वाण द्यायला लावलं. विधवा महिलांच्या हाताने मी देवीची ओटी भरून घेतली आणि त्यांना त्या ठिकाणी सवासणीच्या हाताने तिळगुळ आणि कुंकाचं लेणं दिलं. हा सुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिनांक 14 जानेवारीचा अवेलेबल आहे. तरी सुद्धा एवढं आम्ही कार्य करूनही असे उदाहरणं सारखे सारखे समोर येतच आहे. आता याविरुद्ध मैदानामध्ये उतरल्याशिवाय ही विधवा प्रथा बंद होणार नाही असं मला चिन्ह दिसतं. ठीक आहे, कुठल्या महिलेला स्वतःहून कुंकू लावायचं नसेल, विधवा महिलेला, तिला आम्ही बळजबरी कुंकू लावणार नाही, तो तिचा ऐच्छिक विषय आहे. परंतु ज्या महिलेला देवाची पूजा करायची आहे, जिला देवीची ओटी भरायची आहे, जिला आई अंबाबाईला आणि परमेश्वराला हळद कुंकू अर्पण करावंसं वाटतं, स्वतः लावावंसं वाटतं, तिला अडवणारे हे समाजातील पुरोगामी आणि स्वतःला तथाकथित म्हणून घेणारे ठेकेदार नेमके आहेत तरी कोण? या गोष्टीचा आता आपण अंत केलाच पाहिजे. या ठिकाणी मी विनंती करतो की माझ्या तीनही महिला शिष्यांनी राजकन्याताईला हळद कुंकाचं लेणं देऊन त्यांचं कुंकू सुरू करावं.
चालू.
लावा तुम्ही पण तिला, या ताई लावा.
तुमचं सर्व विधवाचे बरं का.